नकाशा वाचता येत नाही की दिशा समजत नाही? ही बुद्धिमत्ता वापरा. मित्रांनो, कधी असं झालंय का की गुगल मॅप्स म्हणतंय टर्न राईट आणि तुम्ही आत्मविश्वासाने डावीकडे वळता आणि थेट कोणाच्या तरी लग्नाच्या पंक्तीत पोहोचता? किंवा दिवाळीचा किल्ला बनवताना तो किल्ल्याऐवजी दगडी कोळशाचा ढिगारा वाटतो. काळजी करू नका, तुम्ही एकटे नाही आहात. आज आपण बोलणार आहोत अवकाशीय बुद्धिमत्ता, Spatial Intelligence बद्दल. सोप्या भाषेत सांगायचं तर डोळ्यांनी जे दिसतं त्याचं मेंदूत 3D चित्र बनवण्याची कला. मजेशीर प्रसंग, पालक आणि मुले. प्रसंग 1, घरातील कपाट आणि आई. बघा, आपल्या घरात आईकडे ही बुद्धिमत्ता सुपर पॉवर लेवलची असते. पिशवीत 10 किलो किराणा भरायचा असेल तर आपण गोंधळतो. पण आई, ती अशी काही वस्तू फिट करते की जणू तिने इस्रोमध्ये रॉकेट फिटिंगचं ट्रेनिंग घेतलंय. यालाच म्हणतात जागेचं नियोजन, स्पेस मॅनेजमेंट. प्रसंग 2, शिक्षक आणि विद्यार्थी. वर्गात शिक्षक म्हणतात, मुलांनो, पृथ्वी गोल आहे हे कल्पनेने पहा. एक विद्यार्थी विचारतो, सर, मग खालच्या बाजूला राहणारे लोक पडून का जात नाहीत? शिक्षक डोक्याला हात लावतात. इथे त्या विद्यार्थ्याची अवकाशीय बुद्धिमत्ता कामाला लागतीये, फक्त त्याला गुरुत्वाकर्षण समजावून सांगावं लागेल. कल्पना करा, 4 वर्षांची एक मुलगी, जिला शब्दांत व्यक्त होता येत नाही. पण तिच्या हातातून जे उतरते ते लाखो डॉलर्स किमतीचे ठरते. वयाच्या अवघ्या 8व्या वर्षी एका चित्राची किंमत जवळजवळ 10 लाख डॉलर्स. ही गोष्ट आहे अकियाने क्रामरिक, अवकाशीय बुद्धिमत्तेच्या एका अद्भुत जिनियसची. अकियानेची अद्भुत कथा. अकियाने 4 वर्षांची असताना तिला काही दृश्य अनुभव, काही दर्शनं व्हायला लागली. ती जे पाहायची ते सांगण्यासाठी शब्द नव्हते. म्हणून तिने चित्र काढायला सुरुवात केली. पालकांनी लगेच ओळखलं, ही मुलगी सामान्य नाही. तिला हवं ते रंग, कॅनव्हास, वेळ सगळं दिलं आणि महत्वाचं म्हणजे स्वतःचा मार्ग निवडू दिला. 5व्या वर्षी तिची स्केचेस प्रौढ कलाकारांसारखी दिसू लागली. 6व्या वर्षी पेंटिंग, 7व्या वर्षी लोक थक्क. प्रिन्स ऑफ पीस, जिनियसचा क्षण. वयाच्या 8व्या वर्षी अकियानेने काढलं प्रिन्स ऑफ पीस. ते चित्र तिला एका दर्शनात दिसलं होतं.
अकियाने म्हणते, ही दृश्य मी विसरते, म्हणून त्यांना जपण्यासाठी मला त्यांना रंगात उतरवावं लागतं. हे चित्र पुढे जगभर ओळखलं गेलं आणि इतिहास घडला. ओप्रा आणि जागतिक ओळख. वयाच्या 9व्या वर्षी ओप्रा विन्फ्रे यांच्या नजरेत अकियाने आली. टीव्हीवर घोषणा झाली, वयाच्या आमची पुढची पाहुणी वयाच्या केवळ 9व्या वर्षी $25,000 एका चित्रासाठी कमावते. आणि ओप्राने जे केलं ते ओप्राच करू शकते. संपूर्ण जगासमोर या प्रतिभेला उंचावलं. अवकाशीय पॉन दृश्य बुद्धिमत्ता म्हणजे काय? मल्टिपल इंटेलिजन्सेस थिअरीनुसार प्रत्येक बुद्धिमत्तेला जीनियस असणं गरजेचं असतं आणि अवकाशीय बुद्धिमत्तेसाठी अकियाने हे जिवंत उदाहरण आहे. या सिद्धांताचे जनक हावर्ड गार्डनर म्हणतात, अवकाशीय बुद्धिमत्ता म्हणजे बाह्य आणि आंतरदृश्य जग अत्यंत स्पष्टपणे अनुभवण्याची क्षमता, त्यात बदल करण्याची आणि ते पुन्हा निर्माण करण्याची शक्ती. म्हणूनच व्हिज्युअल इंटेलिजन्स आणि Spatial Intelligence हे शब्द आपण एकाच अर्थाने वापरतो. प्रकाशाची भाषा. कवी जॉन ओडोनोह्यू म्हणतात, रंग म्हणजे प्रकाशाची भाषा आहे. ज्यांना ही भाषा समजते ते जाणतात काय सुंदर दिसतं, काय भिडतं, काय जपावंसं वाटतं. Photographer, fashion designer, tattoo artist, architect हे सगळे प्रकाशाची भाषा बोलणारे लोक आहेत. स्टीफन विल्टशर, दुसरा जीनियस. दुसरं अद्भुत उदाहरण म्हणजे स्टीफन विल्टशर, एक ऑटिस्टिक कलाकार जो एकदा शहर पाहतो आणि नंतर संपूर्ण शहर अचूक रेखाटतो. 2001 साली लंडनवर हेलिकॉप्टर राईड आणि नंतर 4 चौरस मैलांचा नकाशा, 12 लँडमार्क, 200 इमारती, प्रत्येक तपशील परफेक्ट. बुद्धिमत्तेचे मिश्रण. अकियाने आणि स्टीफन दोघेही अवकाशीय जीनियस, पण त्यांची कला वेगळी का? कारण स्टीफनकडे लॉजिकल मॅथमॅटिकल इंटेलिजन्स तर अकियानेकडे एक्झिस्टेन्शियल इंटेलिजन्स, अस्तित्वावर प्रश्न विचारणारी खूप खोल तात्विक बुद्धिमत्ता. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे गड किल्ले. तुम्ही कधी विचार केलाय का की सह्याद्रीच्या त्या दुर्गम रांगांमध्ये राजगड किंवा रायगड बांधताना नकाशा कसा तयार केला असेल? तेव्हा ना सॅटेलाइट होते ना ड्रोन. महाराजांकडे आणि त्यांच्या कारागिरांकडे जबरदस्त Spatial Intelligence होती. डोंगराचा आकार पाहून कुठे बुरुज असावा, पाण्याचे टाके कुठे असावेत आणि शत्रू कुठून येईल हे त्यांनी आधीच मनात व्हिज्युअलाइज केलं होतं. कोकण दरवाजा असो वा महादरवाजा, प्रत्येक रचनेमागे जागेचा अचूक वापर होता. ही बुद्धिमत्ता असणारे नमुने कसे ओळखावे? हे लोक खालील गोष्टींमध्ये एक्सपर्ट असतात.
पार्किंगचे बादशहा. कितीही अरुंद जागा असू दे, हे लोक गाडी अशी पार्क करतात की दोन गाड्यांमध्ये फक्त एका कागदाचं अंतर उरेल. चित्रकलेचे शौकीन. गणिताच्या वहीच्या मागे हे लोक शिक्षकांचे कार्टून काढण्यात व्यस्त असतात. नकाशा तज्ज्ञ. यांना नकाशा उलटा धरला तरी रस्ता सापडतो. ज्यांना स्वतःच्या घरात रात्री अंधारात बाथरूमचा दरवाजा सापडत नाही आणि भिंतीला धडकतात, त्यांची ही बुद्धिमत्ता थोडी लो बॅटरी आहे असं समजावं. ही बुद्धिमत्ता कशी वाढवाल? चेस, बुद्धिबळ खेळा. समोरच्याची चाल येण्याआधीच बोर्डवरच्या हालचाली मनात बघा. लेगो किंवा कोडी पझल्स तुकडे जोडून आकार बनवा. क्रेयॉन्सशी मैत्री करा. चित्र काढा, जरी ते सुरुवातीला अमूर्त कला म्हणजे कोणालाही न समजणारं वाटलं तरी चालेल. नकाशा वाचन. पुढच्या वेळी फिरताना गुगल मॅप्स बंद करा आणि स्वतः रस्ता शोधा, जोखीम स्वतःची. जीनियस म्हणजे फक्त हुशार असणं नाही. असामान्य क्षमता, असामान्य आवड आणि असामान्य मेहनत यांचा संगम म्हणजे जीनियस. अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणाले होते, प्रत्येकजण जीनियस असतो, पण जर माशाला झाडावर चढायला सांगितलं तर तो आयुष्यभर स्वतःला मूर्ख समजेल. म्हणूनच तुमची ताकद ओळखा, तिला संधी द्या आणि ती फुलू द्या. आपण जे ॲडमायर करतो तेच हळूहळू आपण बनू लागतो. तर मित्रांनो, अवकाशीय बुद्धिमत्ता म्हणजे फक्त रस्ते शोधणं नाही, तर जगाला एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणं आहे. जर तुम्हालाही रिकाम्या जागेत स्वप्न दिसतात तर अभिनंदन, तुम्ही एक भावी आर्किटेक्ट किंवा डिझायनर आहात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सांगा, तुमची पार्किंगची स्किल कशी आहे, प्रो की नूब? पुढच्या व्हिडिओत भेटूया, जिथे आपण आंतरवैयक्तिक बुद्धिमत्ता, इंटरपर्सनल इंटेलिजन्स म्हणजे लोकांच्या मनातील ओळखण्याची कला पाहणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा आणि शिकत रहा.